सगळे सोयरे कायदा अंमलात आणून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे महाराष्ट्रातील आतापर्यंत झालेल्या मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्यावेत या मागण्यांसाठी येत्या आठ जुलै रोजी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात अखंड सकल मराठा समाज नांदेड येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत भव्य मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅली काढण्यात येणार आहे अशी माहिती श्याम पाटील वळजे व संकेत पाटील यांनी नांदेडच्या विश्राम येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाज आरक्षणासाठी या ठिकाणी झगडत आहे त्याच पद्धतीनं गेल्या सा आठ ते नऊ महिन्याच्या जवळपासपासून मनोज जरांगे पाटील हे वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून आंदोलन करत आहेत त्याच पद्धतीनं परवाच्या वेळेस सरकारनं तेरा तारखेला मराठा आरक्षणाचा प्रश्न आम्ही निकाली काढू अशा पद्धतीचं त्यांना या ठिकाणी सांगितलेलं असताना त्या तेरा तारीख ही काही दिवसात या ठिकाणी येऊन ठेपलेली आहे त्यामुळं कुठंतरी आ, या या विषयाची आणखी जनजागृती व्हावी आणि गावागावामध्ये मराठा आरक्षणाचा विषय तळागाळापर्यंत आण पोहोचलेलाच आहे आणखी त्याची जनजागृती व्हावी पण ती शांततेच्या पद्धतीनं व्हावी म्हणून या ठिकाणी शांतता संवाद रॅलीचं आयोजन मराठवाड्यातील आठही जिल्ह्यात केलेलं आहे त्याच पद्धतीनं नांदेडमध्ये आठ तारखेला मनोज जरांगे पाटील हे रॅलीला रॅलीमध्ये येणार आहेत त्यांची या ठिकाणी रॅली होणार आहे ती रॅली झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरामध्ये ते समाज बांधवांशी या ठिकाणी संवाद साधणार आहेत सर्व समाज बांधवांना नांदेड जिल्हा स अखंड स मराठा समाज बांधवाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो की आपण या ठिकाणी लाखोच्या संख्येनं उपस्थित राहावं येताना शांततेत यावं जातानाही शांततेत जावं आणि येताना पावसाळ्याचे दिवस आहेत छत्री रेनकोट जे काय आपलं साधन असेल पावसापासून बचाव करण्याचं ते, ते साधन आपण या ठिकाणी घेऊन यावं एवढं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो सर महिलांचाही समावेश फार मोठा गेल्या अनेक दिवसापासूनच्या आंदोलनामध्ये आपण बघितलेलं असेल की पुरुषाच्या खांद्याला खांदा देऊन महिलांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे याही आंदोलनामध्ये महिला या असंख्य प्रमाणामध्ये उपस्थित असतात आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीचं आयोजन नांदेड जिल्ह्यामध्ये करण्यात आलेलं आहे मागील पंधरा दिवसापासून मराठा सेवकांनी अतिशय पोटतिडकीने आणि अतिशय मेहनतीने त्या रॅलीचे नियोजन करण्यासाठी प्रत्येक समाज बांधवांनी आपला सहभाग याच्यामध्ये नोंदवलेला आहे कोणी जनजागृती करतायत कोणी पॉम्पले स्टिकर वाटत आहेत कोणी ग्राउंडचं नियोजन करतायत कोणी पार्किंगचं नियोजन करतायत कोणी कागदपत्र पाठपुरावा करतायत कोणी फोन करून मोबाईल नंबर कलेक्ट करून सगळ्या समाजबांधवांमध्ये आपला मॅसेज देण्याचा प्रयत्न करतायत या सर्व मेहनतीला नक्कीच आठ तारखेला यश शॅलीशिवाय राहणार नाही लाखोंच्या संख्येनं मराठा समाज त्या दिवशी नांदेड शहरामध्ये दाखल होईल आणि सरकारला आपल्या मराठा आरक्षण मराठा समाजाच्या एकजुटीच्या भरवशावर मराठा समाजाच्या एकजुटीच्या जोरावर शंभर टक्के मराठ्यांचं उभीशीकरण करावं लागेल आणि सगळे सुरे कायदा अंमलात आणावा लागेल आज नांदेड जिल्ह्यातल्या सोळा तालुक्यामध्ये गावागावात अतिशय उत्साहाचं वातावरण आहे घराघरातला मराठा आणि गावागावातला समाज हा जिल्ह्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही त्याच्यामुळे हा आकडा किंवा एखादी फिगर आज मी तरी सांगू शकत नाही कारण रेकॉर्ड ब्रेक रॅली होणार आहे